एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडल्यानंतर बाळासाहेबांच्या काळापासून पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 5 आमदार शिंदेसोबत गेले. त्याचा उद्धव सेनेला मोठा फटका बसला. लोकसभेत राज्यभर उद्धव सेनेला सहानुभूतीचं वातावरण असतानाही संभाजीनगरमध्ये मात्र शिंदे सेनेचा खासदार निवडून आला होता. त्यामुळं आता उद्धव सेनेनं विधानसभेला या शहरात स्ट्रॅटेजी बदलली आहे. संभाजीनगरमधील 3 पैकी 2 मतदारसंघात उद्धव सेनेनं एमआयएमशी सेटिंग करून भाजप व शिंदे सेनेच्या आमदारांसमोर आव्हान उभं केल्याची चर्चा आहे. संभाजीनगर मध्य मतदारसंघात एमआयएमचे मतदार उद्धव सेनेला मदत करून शिंदे सेनेचे आमदार प्रदीप जैस्वाल यांना अडचणीत आणतील, तर संभाजीनगर पूर्व मतदारसंघात उद्धव सेनेचे मतदार एमआयएमचे उमेदवार इम्तियाज जलील यांना मदत करतील व भाजपचे मंत्री अतुल सावे यांच्या विरोधात मोठं आव्हान उभं करतील, असं चित्र सध्या दोन्ही मतदारसंघांमध्ये दिसत आहे. त्यांची ही रणनीती यशस्वी झाली तर महायुतीला मोठा धक्का बसेल. काय आहे यामागचं राजकारण जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचं औरंगाबाद हे बाळासाहेब ठाकरे यांचं आवडतं शहर. मुंबईनंतर हेच शहर ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला बनलं. राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचं वर्चस्व असतानाही संभाजीनगरचे सलग 4 टर्म शिवसेनेचा खासदार निवडून आला होता. मात्र शिवसेनेची 2 शकलं झाल्यानंतर या शहरातील बहुतांश लोकप्रतिनिधींनी ठाकरेंची साथ सोडून उगवत्या सूर्याला नमस्कार करत एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारलंय. आता संभाजीनगर मध्य मतदारसंघात शिंदे सेनेचे प्रदीप जैस्वाल हे तिसऱ्यांदा विजयासाठी उभे आहेत. 2009 मध्ये शिवसेनेविरोधात बंडखोरी करून ते अपक्ष निवडून आले होते. 2014 मध्ये ते शिवसेनेत आले, पण भाजप शिवसेनेतील मतविभाजनामुळे दोघांचाही पराभव झाला व या मतदारसंघातून प्रथमच एमआयएमचे इम्तियाज जलील विजयी झाले होते. 2019 मध्ये इम्तियाज खासदार झाले, त्यामुळे एमआयएमनं नासेर सिद्दीकी यांना या मतदारसंघात उभं केलं. तेव्हा भाजप शिवसेना युती असल्यानं प्रदीप जैस्वाल यांनी सिद्दीकी यांचा पराभव केला होता व ते दुसऱ्यांदा विजयी झाले. आता यावेळी भाजप सेना युती आहे, पण उद्धव सेना त्यापासून वेगळी आहे. उद्धव ठाकरेंनी इथून माजी आमदार किशनचंद तनवाणी यांना उमेदवारी दिली होती, पण त्यांनी ऐनवेळी माघार घेत जैस्वाल यांना पाठिंबा दिला, त्यामुळे ठाकरेंची अडचण झाली. मग ऐनवेळी बाळासाहेब थोरात या तरुण चेहऱ्याला ठाकरेंनी मैदानात उतरवलं आहे. पण सत्तेचा भक्कम पाठिंबा व 5 वर्षांची तयारी असलेल्या जैस्वाल यांच्या समोर नवख्या थोरातांचा निभाव लागेल का याबाबत शंका आहे. म्हणूनच ठाकरेंनी नवी खेळी खेळली आहे. या मतदारसंघात मुस्लिमांची मतदारसंख्या मोठी आहे. 2019 मध्ये एमआयएमच्या सिद्दीकी यांना 68,000 मतं पडली होती, तर शिवसेनेला 82,000 मतं पडली. 20 हजारांचा फरक होता. पण 2014 मध्ये जेव्हा शिवसेना भाजप वेगळे लढले तेव्हा दोन्ही पक्षांना प्रत्येकी 40 ते 42 हजार मतं पडली व विजयी झालेल्या एमआयएमच्या इम्तियाज यांना 62,000 मतं पडली होती. आताही नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत एमआयएमचे इम्तियाज जलील यांना संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघातून दोन्ही शिवसेनेपेक्षा जास्त लीड मिळाली होती. उद्धव सेनेचे चंद्रकांत खैरे यांना 43,000 तर शिंदे सेनेचे भुमरे यांना 59,000 मतं मिळाली, तर इम्तियाज जलील यांना मात्र 85,000 मतं मिळाली होती. या तिन्ही निवडणुकातून मुस्लिम मतदार किती निर्णायक ठरू शकतात याचा अंदाज येतो. ही ताकद बाळासाहेब थोरात यांच्या पाठीशी उभी करण्याचा ठाकरेंचा प्रयत्न आहे. थोरात हे मराठा उमेदवार आहेत. जरांगे फॅक्टरमुळे बहुतांश मराठा मतदार त्यांच्या पाठीशी उभे राहू शकतात. त्यातच मराठा मुस्लिम एकीचा प्रयोग जरांगेंनी केला आहे. त्याचा फायदा झाला तर मराठा व मुस्लिम मतांच्या जोरावर नवखे थोरात हे जयस्वाल यांना मात देऊ शकतात असे डावपेच आखले जात आहेत. ते खरोखरच प्रत्यक्षात उतरले तर मात्र शिंदे सेनेसमोर मोठं आव्हान उभं राहील. आता संभाजीनगर मध्य मतदारसंघातील मदतीच्या मोबदल्यात उद्धव सेना संभाजीनगर पूर्व मतदारसंघात एमआयएम ला मदत करू शकते. या मतदारसंघात भाजपचे मंत्री अतुल सावे हे हॅट्रिकच्या तयारीत आहेत. यापूर्वी युतीत हा मतदारसंघ कायम भाजपकडेच असल्यानं शिवसेनेनं म्हणजेच आताच्या उद्धव सेनेला तिथं फारसा जनाधार कधी मिळाला नाही. लोकसभेतील पराभवानंतर इम्तियाज जलील यांनी या पूर्व मतदारसंघातून विधानसभेसाठी तयारी सुरू केली होती. सावे यांच्या समोर एमआयएमचं मोठं आव्हान असेल. 2014 व 19 मध्ये सावे यांची लढत एमआयएमचे गफार कादरी यांच्याशी झाली होती. 2014 मध्ये अवघ्या 4,000 मतांनी तर 19 मध्ये 13,000 मतांनी सावे विजयी झाले होते. या मतदारसंघात मुस्लिमांची सुमारे 30% मतं तर मागासवर्गीयांचा 16% मतं आहेत. सावे हे ओबीसी नेते आहेत. मराठवाड्यातील मराठा ओबीसी संघर्षामुळे मराठा समाजाची मतं त्यांच्या विरोधात जाऊ शकतात. इथं काँग्रेसनं लहू शेवाळे नामक ओबीसी उमेदवार दिला आहे, त्यामुळे मराठा मतं त्यांच्याकडेही जाणार नाहीत. मग इथं पुन्हा जरांगे फॅक्टर एमआयएमच्या पथ्यावर पडू शकतो. मराठा मुस्लिम मतं एकट्ठा इम्तियाज यांना पडली व उद्धव सेनेची ताकद मिळाली तर इम्तियाज जलील हे सावेंवर भारी पडू शकतात. आता हा धोका टाळण्यासाठी या मतदारसंघात अनेक मुस्लिम उमेदवार उभे करण्यात आले आहेत. त्यांना भाजपकडून प्रोत्साहन दिले जात असल्याची चर्चा आहे. वंचित बहुजन आघाडीनंही इथं अफसर खान हे मुस्लिम उमेदवार मैदानात उतरवले आहेत. मुस्लिम मतांचं विभाजन करणं हा त्यामागचा डाव आहे. पण भाजपला पराभूत करायचं असेल तर मतविभाजन टाळून विजयी होणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचा फॉर्म्युला मुस्लिम समाजानं लोकसभेपासून अंगीकारला आहे. त्याचं पालन विधानसभेतही होऊन इम्तियाज यांना समाजाची बहुतांश मतं मिळाली तर मंत्री सावेंना ते मात देऊ शकतात अशी रणनीती आखण्यात आली आहे. त्यामुळे आता संभाजीनगर मध्य व पूर्व मतदारसंघात जरांगे फॅक्टर चालतो की लाडकी बहीण योजना महायुतीला तारून नेते हे पाहणं औत्सुक्याचं आहे.